नमस्कार. येत्या शुक्रवारी सात जून रोजी ठीक सकाळी नऊ वाजता कार्यसम्राट सामाजिक संस्थेतर्फे T M R C city Tunga रुग्णालयावर मोर्चा काढण्यात येत आहे. मोर्चाचे कारण आहे, एकोणीसशे ब्याण्णव साली टाटा स्टील, त्या काळी ती स्पेशल स्टील होती, टाटा स्टीलमार्फत एक चॅरिटेबल ट्रस्ट बनवण्यात आलं, त्याचं नाव होतं T M R C T. ही संस्था बनवली. त्यानंतर या संस्थेच्या नावावर एम I D सीतील राखीव भूखंड जे रुग्णालयासाठी राखीव होतं ते घेण्यात आलं. त्यानंतर तिथे ती जमीन घेण्यात आली, रुग्णालय बांधण्यात आलं आणि देणगीतून रुग्णालय चालू करण्यात आलं. परंतु जे चॅरिटेबल हॉस्पिटल होतं ते काही कालांतरानंतर बंद केलं आणि दोन हजार तेरा साली बेकायदेशीरपणे तुंगा रुग्णालयाला चालू दिलं, चालवायला दिलं. परंतु तुंगा रुग्णालय हे चॅरिटीचं हॉस्पिटल हे खाजगी पद्धतीने चालवत आहे आणि मनमानी बिल लोकांना आकारत आहे. आम्ही याविषयी अनेक डिपार्टमेंटला तक्रारी केल्या. मी टाटा स्टीलला पण दोन पत्र लिहिले की आपण ज्याप्रमाणे टाटा हे नाव अख्ख्या जगात विश्वासाचं आहे आणि टाटा या नावाने देशाला जे काय दिलेलं आहे हा संपूर्ण देश त्यांचा ऋणी आहे, परंतु टाटा संस्थेने, टाटा स्टीलने बोईसरच्या रहिवाशांसाठी, इथल्या स्थानिक व कामगारांच्या सेवेसाठी जे काही देण्याचा प्रयत्न केला आणि जे काही दिलं ह्या टी एम आर सी टीने ते सामान्य माणसापर्यंत पोहोचू दिलं नाही. म्हणून या सर्व गोष्टी विरोधात, T M R C T विरोधात येत्या शुक्रवारी सकाळी नऊ वाजता कार्यसम्राट कार्यालयाकडून ते तुंगा रुग्णालय मोर्चा काढण्यात येत आहे. सर्व बोईसरवासियांनी, कार्यसम्राटांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपलं हक्काचं रुग्णालय आपल्याला कसं मिळेल यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.